मित्रांनो, बार्ली अर्थात जव हे जगातील सर्वात जुन्या पिकांपैकी एक आहे. जव हे पोषक गुणधर्मांचे भंडार आहे आणि त्यात सेलेनियम, अँटीऑक्सिडंट्स आणि फायटोकेमिकल्स यासारखी पोषक तत्वे आढळतात. बार्ली फायबर्सचा देखील एक उत्कृष्ट सोर्स आहे, ज्यामुळे अनेक पारंपरिक पाककृतींमध्ये बार्ली हे एक लोकप्रिय घटक बनतं. बार्ली हे धान्य खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात याविषयीचा व्हिडिओ ऑलरेडी मी बनवलेला आहे, ज्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर जरूर पहा. तर आज आपण Barley Water प्यायल्याने शरीराला काय फायदे मिळतात याविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, Barley Water हे बार्लीसह शिजवलेल्या पाण्यापासून बनवलेलं पेय आहे. बार्लीच्या पाण्यात लिंबाचा रस पिळल्याने त्याला अधिक चव येते. Barley Water घरी बनवणे सोपे आहे किंवा किराणा दुकानातून आधीपासून तयार केलेल्या बाटल्यांमध्येही मिळू शकतं. बार्लीचं पाणी तयार करण्यासाठी बार्ली पाण्यात उकळली जाते, ज्यामुळे त्यातून विविध आवश्यक जीवनसत्वे, पोषक घटक आणि खनिजे बाहेर पडतात व पाण्यात उतरतात. हे पोषक घटक संपूर्ण आरोग्यासाठी आणि ऊर्जा पातळी वाढवण्यासाठी फायदेशीर आहेत. तर आता आपण बार्ली पाणी पिण्याचे फायदे जाणून घेऊया. मित्रांनो, बार्लीच्या पाण्यात फायबर्सचं प्रमाण जास्त असतं, ज्यामुळे कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात राहण्यास मदत होते आणि हृदयरोग होण्याचा धोका कमी होतो. जवाचे पाणी मूत्रमार्गाच्या संसर्गासाठी एक उत्कृष्ट नैसर्गिक उपाय आहे. हे प्यायल्याने लघवीचं प्रमाण वाढतं आणि शरीरातील विषारी व संसर्गास कारणीभूत जीवाणू काढून टाकण्यास मदत करतं. बार्लीचे पाणी शरीरासाठी नैसर्गिक डिटॉक्सिफायर म्हणून कार्य करतं व शरीरातून विषारी पदार्थ बाहेर काढून टाकण्यास मदत करतं. बार्लीचे पाणी मूत्रपिंड स्वच्छ करण्यास मदत करतं आणि किडनी स्टोन्स व उच्च कॅरेटिनिन पातळी यासारख्या समस्यांवर उपचार करण्यास मदत करतं. तसेच किडनीला शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत होते. जवाचे पाणी शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकतात, ज्यामुळे त्वचा स्वच्छ आणि चमकदार होते. बार्लीच्या पाण्यातील अँटीऑक्सिडंट्स शरीरातील फ्री रेडिकल्सशी लढण्यास आणि एजिंग सिम्पटम्स कमी करण्यास मदत करतात. जवाच्या पाण्याचे नियमित सेवन केल्याने तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि संक्रमण दूर ठेवण्यास मदत करतं. जवाचे पाणी त्याच्या नैसर्गिक थंड आणि सुखदायक गुणधर्मांमुळे शरीरातील अंतर्गत उष्णता कमी करण्यास मदत करतं. विशेषतः उन्हाळ्याच्या दिवसात एक सुखदायक आणि ताजेतवाने संवेदना प्रदान करतं. जवाचे पाणी तुमचे पचन आणि चयापचय अर्थात मेटाबॉलिझम संतुलित ठेवतं. तुम्हाला जास्त काळ पोट भरल्याची जाणीव होते आणि खाण्याची लालसा कमी करतं, ज्यामुळे वजन कमी करण्यास मदत होते. बार्लीचे पाणी त्याच्या उत्कृष्ट पाचक गुणधर्मांसाठी ओळखलं जातं. त्यात विरघळणारे फायबर्स असते, जे निरोगी पचनतंत्र राखण्यास मदत करतं. बद्धकोष्ठता, सूज येणे आणि अपचन यासारख्या समस्या दूर करण्यास मदत करतं. शरीराला हायड्रेटेड ठेवण्यास बार्लीचं पाणी प्रभावी आहे आणि घामाने गमावलेल्या आवश्यक इलेक्ट्रोलाइट्सची भरपाई करतं. मुख्यतः उन्हाळ्यात ताजंतवानं करणारं हे पेय आहे. बार्लीचं पाणी रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास व रक्तातील ग्लुकोजची पातळी स्थिर करण्यास मदत करतं. उच्च रक्तातील साखरेची पातळी असलेल्या लोकांसाठी बार्लीचे गोड न केलेलं पाणी पिणं फायदेशीर आहे. आता आपण घरच्या घरी Barley Water कसं तयार केलं जातं याविषयी देखील जाणून घेऊया. मित्रांनो, पाव कप पर्ल बार्ली पाण्यात स्वच्छ धुवून घ्या व 2 तास पाण्यात भिजत ठेवा. नंतर भिजवलेलं पाणी काढून टाका. एका भांड्यात 4 कप पाणी घ्या व त्यात भिजवलेली बार्ली टाका. हे पाणी 20 ते 30 मिनिटं चांगलं उकळवा. त्यात आलंही टाकू शकता. बार्ली ग्रेन्स मऊ झाल्यावर गॅस बंद करा व पाणी थंड होऊ द्या. पाणी थंड झाल्यावर ते गाळून घ्या. या पाण्यात लिंबू व थोडंसं सेंधव मीठ चवीकरिता घालू शकता. अशा प्रकारे घरच्या घरी Barley Water तयार करता येतं. हे पाणी तुम्ही पूर्ण दिवसात थोडं थोडं करून पिऊ शकता. मित्रांनो, बार्लीचं पाणी पिण्याव्यतिरिक्त बार्लीचा वापर तुम्ही सॅलड्स, स्ट्यूज आणि वाफवलेल्या भाज्यांमध्ये धान्य म्हणून घालून करू शकता. मित्रांनो, आता आपण बार्ली पाणी पिण्याचे काही नियम देखील जाणून घेऊया. बार्लीमध्ये ग्लुटन असतं, म्हणून ग्लुटनची ॲलर्जी असलेल्या लोकांनी याचं सेवन टाळावं. तसंच कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हानिकारक असतो. जवाचे पाणी जास्त प्यायल्यास पोटात जळजळ व त्रास होऊ शकतो. बार्लीचं पाणी लघवीचं प्रमाणही वाढवणार आहे, त्यामुळे अधिक प्रमाणातही याचं सेवन करू नये. रोज 1 ते 2 ग्लास सेवन करू शकता. तुम्ही दिवसाच्या कोणत्याही वेळी बार्लीचं पाणी पिऊ शकता, पण या पाण्याचा सर्वोत्तम फायदा मिळण्यासाठी आणि तुमच्या दिवसाची पौष्टिकतेने समृद्ध सुरुवात करण्यासाठी ते पाणी रिकाम्या पोटी पिण्याचा सल्ला दिला जातो. तर मित्रांनो, हे आहेत Barley Water पिण्याचे फायदे व हे पाणी कसं तयार करावं याविषयीची माहिती. लक्षात ठेवा की हे पाणी कोणत्याही विशिष्ट आरोग्य स्थितीसाठी जादूचा उपाय नाही, परंतु ते संतुलित आहार आणि सक्रिय जीवनशैलीसाठी उपयुक्त ठरू शकतं.
तसंच एखाद्या आजारावर उपाय म्हणून याचं सेवन करायचं असल्यास प्रथम आपल्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा. तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्ही मला नक्की सांगा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.